पूर्व विदर्भात मानाचा गणपती समजला जाणारा खापर्डे बगीचा स्थित न्यू आझाद हिंद गणेश मंडळ आता पुन्हा सज्ज झाले आहे. माजी नगरसेवक दिनेश बुब मित्रमंडळ दरवर्षी मोठ्या उत्साहात बाप्पाचे उत्साहाचे आयोजन करीत असतात. शिस्तीत आणि मस्तीत बाप्पाचे जल्लोषात आगमन आणि धूमधडाक्यात विसर्जन सुद्धा केल्या जात असते. यावर्षी सुद्धा देखावा सादर केला जाणार आहे. यावर्षी सुद्धा विदर्भाचा राजा हा त्यांच्या महालात बसून भाविक भक्तांना दर्शन देणार. याकरिता यावर्षी मंडळ वतीने मार्बलचा महल तयार करण्यात आला आहे. यावर्षी न्यू आझाद हिंद गणेश मंडळाचे नवनियुक्त अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात गणेश उत्सव साजरा होणार आहे, अशी माहिती मुख्य आयोजक माजी नगरसेवक दिनेश बुब यांनी आमच्या सिटी न्यूज कडे स्पष्ट केली आहे.
न्यू आझाद गणेशोत्सव मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा विदर्भाचा राजा अ, याचं स्थापना या ठिकाणी होणार आहे. दरवर्षी मंडळाच्या वतीने नवीन नवीन अ, अ, देखावे आपल्यासमोर सादर केले जातात. अ, थोडक्यात सांगायचं तर संकल्पना अशी आहे की विदर्भाचा राजा जो महालात बसतो आणि महालात बसून भाविक भक्तांना आपले दर्शन देतो आणि स्वतःची कृपादृष्टी त्यांच्यावर ठेवतो, असा तो संकल्प आहे. यंदा मंडळाच्या वतीने बाराही महिने जे सेवा कार्य चालतात त्याची इत्यंभूत माहिती लोकांनी विश्वासाने त्या ठिकाणी येऊन निःशुल्क ज्या ज्या सेवा चालतात त्या उपक्रमांची माहिती या ठिकाणी देणार आहे. आणि दरवर्षीपेक्षा थोडासा अ, देखाव्यामध्ये जो प्रथम दर्शनी भाग आहे त्याच्यामध्ये थोडासा बदल केलेला आहे. शिवाजी महाराजांची प्रतिमा मध्यभागी असते, यावर्षी एका बाजूला राहणार आणि पार्किंगची जागा प्रशस्त केलेली आहे. देखावासुद्धा अतिशय सुंदर आहे. एक मार्बलचा काल्पनिक महाल आम्ही तयार केलेला आहे आणि बाराही महिने जे उपक्रम चालतात, यंदा आमच्यासोबत या मंडळाचे अ, नवनियुक्त अध्यक्ष सन्माननीय आमदार बच्चूभाऊ कडू अ, हे यांच्या नेतृत्वामध्ये अ, हे गणेशोत्सव होणार आहे. amravati शहरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, विधी, वैद्यकीय क्षेत्रातील सर्व मान्यवरांनी मंडळाच्या सर्व उपक्रमामध्ये हिरिरीने उत्साह अ, म- सहभाग घ्यावा, इतकी मी विनंती करतो.